संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा पुण्याच्या दिशेनं मार्गस्थ. पालखीचा पहिला मुक्काम पुण्यातील नानापेठमध्ये. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम महाराजांच्या पालखीतील वारकरी एकत्र येणार. दोनशे शब्दांचा निबंध लिहिण्याची शिक्षा पैशांच्या देवाणघेवाणीशिवाय होऊच शकत नाही. पुण्यातल्या पोर्शे प्रकरणावरून राज ठाकरेंचा टीकास्त्र. अमेरिकेत बृहन महाराष्ट्र मराठी मंडळाच्या अधिवेशनात राज ठाकरेंची मुलाखत. मोदी सरकारच्या स्थापनेनंतर पंतप्रधान मोदींचा आज पहिल्यांदाच मन की बात कार्यक्रम. मन की बातचा एकशे अकरावा भाग. फोटोग्राफीमध्ये आवड असणारी व्यक्ती मुख्यमंत्री झाली की खूप प्रॉब्लेम होतो. देवेंद्र फडणवीसांची उद्धव ठाकरेंवर नाव न घेता टीका. लाडकी बहीण योजना आणणारे बहिणीच्या पराभवासाठी प्रयत्न करतात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांचा टोला. महायुती मित्रपक्षांचे वाद चव्हाट्यावर नको, मतभेद दूर करून एकत्र निवडणूक लढवा, सर्वजण एक टीम, संदेश द्या, भाजप बैठकीत प्रभारींचे आदेश. अखेर सतरा वर्षांनी भारत ठरला विश्वविजेता. दक्षिण आफ्रिकेचा सात धावांनी पराभव. सूर्यकुमार यादवचा झेल, जसप्रीत बुमराहची भेदक गोलंदाजी भारतासाठी ठरला टर्निंग पॉइंट. विराट कोहलीकडून टी ट्वेंटी इंटरनॅशनलमधून निवृत्तीची घोषणा. हा माझा शेवटचा T twenty world cup. Captain Rohit शर्माचीही T twenty इंटरनॅशनलमधून निवृत्तीची घोषणा. विश्वचषकातील विजयानंतर पंतप्रधान मोदींकडून भारतीय संघाचं अभिनंदन. म्हणाले, क्रिकेटपटूंच्या कामगिरीचा अभिमान तर संघाचा चॅम्पियन्स म्हणून उल्लेख. भारताच्या विजयानंतर मुंबईतही जल्लोष. दादरच्या शिवाजी पार्कात जोरदार सेलिब्रेशन. क्रिकेट प्रेमींकडून विजय साजरा.